WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर. श्री जोतिबा चैत्रपौर्णिमा यात्रेसाठी जिल्हा परिषद कोल्हापूरचा आरोग्य विभाग सज्ज झालेला आहे. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. या यात्रेनिमित्त जिल्हा परिषद कोल्हापूरच्या आरोग्य विभागामार्फत तीन वैद्यकीय पथकं स्थापन केलेली आहेत. जवळपास वीस ॲम्ब्युलन्सेस या तैनात केलेल्या आहेत. याचबरोबर आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, सर्व इतर संवर्गाचे आरोग्य कर्मचारी असे मिळून जवळपास दोनशे सदुसष्ट कर्मचारी या वेगवेगळ्या बूथवरती आणि पथकांमध्ये नेमणूक करून सर्व प्रकारच्या आरोग्यसेवा देण्याची सोय आम्ही केलेली आहे. ज्यामध्ये उष्माघाताचा कक्ष व्यवस्थितपणे स्थापन करून त्याच्या सेवा दिल्या जाणार आहेत. ई सी जी काढण्याची सोय या दरम्यान केलेली आहे. ज्या रुग्णांना हृदयविकार आहेत किंवा जे रुग्ण अचानकपणे र हृदयविकाराने ग्रस्त होतात त्यांची उपचाराची सोय ह्या एम ए एल एस ॲम्ब्युलन्समार्फत करण्याची व्यवस्था आरोग्य विभागाने केलेली आहे. जे पाणी नमुने आहेत ते पाणी नमुने तपासणी करून क्लोरिनेशन करूनच भाविकांना शुद्ध पाणी पुरवठा केला जाईल याची दक्षता घेतली जात आहे. सर्व भाविकांना पाणी पुरवणाऱ्या टँकरचंही नोंदी शुद्धीकरण केल्या की नाही हे याद्वारे पाहिले जात आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर जी दोन गावं आपल्या कार्यक्षेत्रात येतात त्या गावांमध्ये धूर फवारणी करून तेथील डासांची घनता कमी केलेली आहे, जेणेकरून यात्रेनंतर त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची साथ येणार नाही. आणि याबरोबरच जे पाणी नमुने दूषित आलेले आहेत ते पाणी नमुने पुन्हा एकदा स शुद्धीकरण करून तपासणी करून पिण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. यात्रेकरूंना आवाहन आहे की उन्हामध्ये जास्त चालू नका, ओ आर एसचा वापर करा. आमचे आरोग्य कर्मचारी आम्ही वेगळ्या टी शर्ट कॅपमध्ये ठेवलेले आहेत, तुम्हाला लगेच लक्षात येतील. कुठलीही वैद्यकीय मदत लागली तर तत्काळ आमच्या वैद्यकीय पथकाला संपर्क साधा. तुमच्या सेवेसाठी आम्ही सदैव सज्ज आहे.
डॉक्टर उत्तम मोहन मदने, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर. आता सध्या आपल्या जोतिबा यात्रेनिमित्त जे भाविक येणार आहेत, सध्या उन्हाचे दिवस आहेत आणि उन्हाच्या दिवसामध्ये बरेच भाविक हे चालत येत असतात, बरेच लांबून येत असतात. काही कर्नाटकचे आहेत, काही ज जवळच्या जिल्ह्याचे आहेत. तर येत असताना बरेच भाविक हे चालत येत असताना कदाचित चक्कर येऊन पडणे किंवा उष्माघात होण्याची शक्यता असते. त्यामुळं त्यांनी सोबत येत असताना पाण्याची जी बॉटल आहे ते बरोबर ठेवणं आवश्यक आहे. आणि ज ज्यावेळेस तुम्ही इथं याल त्यावेळेस त्यांनी पाण्याबरोबरच आपल्याकडे जे काही आरोग्य पथक आहेत त्यांना ओ आर एसची सुविधा आपल्याकडे इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जे उष्माघाताची लक्षणं आहेत त्यामध्ये डोकं जड होणं किंवा हे उलटी आल्यासारखं होणं, चक्कर येण्यासारखं होणं, अशी काही लक्षणं वाटली तर लगेच आमचे जे काही बूथ आहेत, आरोग्य पथकं ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी आपण आमच्या लोकांना संपर्क साधून आपला उपचार वेळेत करून घ्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.